काय त्यांना म्हणावं, यांना तुमचं कामकाज कोण बघणार?
सभापती महोदय, मंत्री महोदयांचा हेतू नेहमी शुद्ध राहिलेला आहे, सकारात्मक आपलं उत्तर आहे.
आज पीसीचा प्रस्ताव आहे म्हणावं, तो प्रस्ताव काय करायचा आम्ही, तुम्ही कोणाला नेमणार त्यांच्या पीएला विचारा असं ना.
पण आता अधिकारी हे माहिती लपवतात.
आणि यांना सुद्धा म्हणून महिला कार्य पूर्वनियोजित कार्यक्रम म्हणजे काय अधिवेशन कशाला ठेवला पूर्वनियोजित कार्यक्रम?
म्हणजे जानेवारी चोवीस मध्ये ही घटना घडली, आज जवळपास सहा महिने पूर्ण झाले.
तुमचं कामच काय
सहा महिने पूर्ण झालेले असताना आतापर्यंत आपण आदेश देऊन सुद्धा हे स्ट्रक्चरल ऑडिट का गेलं गेलं नाही? आणि हे करण्यासाठी मुद्दामून टाळाटाळ केली जाते का? हा पण त्याच्या पाठीमागचा हेतू आपल्याला शोधला पाहिजे. आणि मग याच्यामध्ये अधिकारी कोण जबाबदार आहेत? ऑडिट करणं ही काय फार मोठी गोष्ट नाही. मराठवाड्यामध्ये जे वसतिगृह आहेत, प्रामुख्यानं संभाजीनगरमध्ये दहा मुलांची नऊ मुलींची आहेत, जालन्यामध्ये सहा मुलांची आहेत, चार मुलींची आहेत, परभणीमध्ये सहा मुलांची पाच मुलींची, बीडमध्ये सहा मुलांची सात मुलींची, एकूण सव्वीस मुलांची आणि पंचवीस मुलींची, म्हणजे अशी एकावन्न वस्ती. सांगितलं अडीच कोटी रुपये. तर पहिलं मला असं वाटतं की सगळ्या आमच्या शिक्षक पदवीधर आणि सगळ्या सभागृहाची भावना आहे की थर्ड पार्टी स्ट्रक्चरल ऑडिट, कारण इथं गोरगरिबांची लेकरं शिक्षण घेतात.
बोललो
आपला उद्देश चांगला आहे की त्यांना या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपलं सरकार अनेक कल्याणकारी निर्णय घेते.
नाही, त्यांच्या पीएना त्यांच्या पीएना बोलवून घेऊ दोघांना. दोन वाजता बोलव, दोन वाजता म्हणजे दोन वाजता पीएना बोलवा त्यांच्या.
पण त्याला छेद देण्याचं काम जर वेगळी यंत्रणा करत असेल तर त्याला कुठेतरी रोखलं पाहिजे. यासाठी किती दिवसामध्ये एक स्पेसिफिक आपण असं उत्तर द्या की जेणेकरून महाराष्ट्राला समाधान होईल की किती दिवसात हे सगळं थर्ड पार्टी स्ट्रक्चर ऑडिट होईल आणि त्यामध्ये जे दोष येतील त्याच्यावर आपण पुढे काय करायचं तुम्ही निर्णय घ्या.
आणि पुरवणी मागण्यांचं काय करणार? आज एकच दिवस पुरवणी मागण्यांचा आहे, मग तुमच्याकडून पुरवणी मागणी कोण मागणार?
सहा महिन्याच्या आत सगळं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येईल आणि त्याची माहिती सभागृहाला देण्यात येईल.